You are live. येतोय का आवाज? मेसेज टाका पटपट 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 मेसेज टाका, म्हणजे सेशन पटकन कंटिन्यू करूया. फास्ट. आवाज येतोय का? चित्र दिसतंय का? आलोय का लाईव्ह मी? एक्सलंट कनेक्शन तर म्हणतोय बाबा. चला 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 पटकन चला पटकन चला. दिसत असेल तर पटकन सांगा दिसतंय म्हणून. जॉईन करा रे पटापटा पटापटा, वेळ नाही. येतोय का पोरांनो आवाज? अरे होय नाही काहीतरी म्हणत चला रे. हर हर महादेव. ताना मामा हाय, प्रदीप मामा, ऑल क्लिअर, ओके बॉस. ठीक आहे, ती वेळ लागतोय ना इकडचं तिकडे यायला. प्रवीण दादा यस तर ॲप क्रॅश होत आहे. सतीश सर मला व्हॉट्सअपला मेसेज टाका किंवा पर्सनली कॉल करा बॅच संपल्यानंतर. ठीक आहे, एकदम ओके. चला राम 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 रामकृष्ण हरी. चालू करायचं. चला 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 चला. पिक्चर टाईप सगळे ओके मध्येच आहे. आणि मग अशा पद्धतीनं आजचं सेशन, बऱ्याच पोरांचा दोन दिवस झालं सर लेक्चर काल नव्हतं, सर लेक्चर काल घेतलं नाही, काल वाढदिवस होता. <laughs> Good afternoon. तुमच्या सगळ्यांनी पर्सनली व्हॉट्सअपला असेल, पर्सनली कॉल करून असेल, फेसबुकच्या माध्यमातून असेल किंवा इन्स्टावर असेल, तुम्ही ज्या ज्या पद्धतीनं शुभेच्छा दिल्या, असंच अखंड महाराष्ट्राचं प्रेम कायम राहावं. तुमच्या उपकारातनं कधीच उतरही न व्हावे आपली. तुमच्या विश्वासाला आयुष्यभर मी सार्थ राहावं अशी बुद्धी पांडुरंगाने मला घालावी. तुमचं मनापासून आभार पहिल्यांदा सगळ्यांचं, आणि मग सेशनला चालू करूया. ठीक आहे. खूप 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 जबरदस्त काल म्हणजे अक्षरशः दिवस रात्र फक्त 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 फोन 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 आणि फोन. अशा वेळेस फोन न उचलणं उद्धटपणाचं वाटत होतं, म्हणून गपचूप प्रत्येकाचे फोन कोणाचा चालू असताना मिस कॉल पडला तर माघारी त्यांना फोन करणं, ह्याच्यामुळं काल लेक्चर काय घेतले नाहीत. चालू करूया. तथास्तु या क्रियापदाचा अर्थ ओळखा. स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ, संकेतार्थ. ना आता क्लिअर सांगतो आजच पहिल्यांदाच. आजचे प्रश्न हे दोन हजार तेवीस मध्ये जी प्रश्नपत्रिका झाली पोलीस भरतीची तीच सगळे उचललेले आहेत. आज स्वतः तयार केलेला एकही प्रश्न घेतला नाही, कारण वेळच नव्हता तेवढा, फास्ट यायचं होतं म्हणून. ठीक आहे, धन्यवाद माऊली, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चालू करा. तथास्तु या क्रियापदाचा अर्थ ओळखा. स्वार्थ आहे, आज्ञार्थ आहे, विद्यार्थ आहे, संकेतार्थ आहे. म्हणजे ह्याच्यात अट घातलेली आहे का बघा, ह्याच्यात आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश आहे का बघा, इच्छा आहे का, योग्यता आहे का, शक्यता आहे का, कर्तव्य आहे का बघा, नाही काळाचा बोध आहे का बघा, आणि त्याच्यावरून उत्तर द्यायचं. तीन नंबर म्हणतात विद्यार्थी. ओके, जय हिंद, जय हिंद. धन्यवाद राहुल दादा, धन्यवाद. सर्व मित्रांचं मनापासून मनापासून आभारी आहे. हॅलो वैशू, चला रमेश मामा तीन, धन्यवाद निकिता. चला चला चला, तथास्तु तथास्तु. भरपूर जणांचं म्हणणं यायला लागलं विद्यार्थ. तथास्तूचा अर्थ कळतोय का? तथास्तु आपण आपल्या ह्याच्यात काय म्हणतात घरी माहितीये का, तिन्ही सांजाची वेळ झाली र, वाईट वक्त बोलू नये म्हणतो का नाही? का संकल्पना काय आहे? वास्तुपुरुष नावाचा, बरोबर का नाही, एक देवाचा भाग आपल्या घरामध्ये असतो आणि तो नेहमी म्हणत असतो तथास्तु, तसंच होऊ दे, तसंच होऊ दे. धन्यवाद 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 वैशू. किती वेळ झालं सुरू होऊन? वैशू पहिलाच प्रश्न आहे, पहिलाच प्रश्न आहे वैशू हा. ठीक आहे मित्रांनो, तसंच होऊ दे देवा, किंवा एखाद्या मोठ्या माणसाला, देवा यंदाच्या पोलीस भरतीत माझं काम होऊ दे, तिकडून तथास्तु आशीर्वाद देतोय तुम्हाला. हे आज्ञा आहे, आज्ञा आज्ञा. पोलीस भरती दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे, म्हणजे एकवीस एकवीसची भरती पेपर झाले तेवीस मध्ये. आज्ञार्थ आहे मित्रांनो, दिस is not विद्यार्थ. ध्यानात आलं? यस, आशीर्वाद आहे रमेश मामा, यस. मित्रांनो पुन्हा समजून घ्या, तथास्तु हा काय आहे? आशीर्वाद आहे. आणि आशीर्वाद असल्या कारणानं कशात जातो आशीर्वाद? नेहमी आज्ञार्थात असतो. आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश इत्यादीचा बोध होत असेल तर आज्ञार्थ. इथं विद्यार्थ म्हणण्यासाठी क्रियापदाच्या रूपामध्ये तुम्हाला वा पाहिजे होतं, वी पाहिजे होतं, वे पाहिजे होतं. व्हावे, करावे, मिळावे, यावे, निघावे असं असतं तर हे झालं असतं. राहुल काय म्हणतात, सर रिझल्ट निघाला, thank you, Marathi लेक्चरमुळे खूप खूप खूप. अरे वा राहुल दादा, कॉंग्रॅच्युलेशन. कालच्या निकालात झालं काय की आपलं ग्रुप सीचा निकाल लागला त्याच्यात ना, M P C group C मंत्रालय क्लर्क. मनापासून अभिनंदन राहुल दादा तुमचं. आता सगळ्यांना बॅचसाठी सांगा बरं का, मराठीच्या बॅचसाठी हा सांगा. ठीक आहे, एक नंबर एक नंबर रमेश मामा. आणि चला बरं पुढे, रक्त या शब्दाचा समानार्थी पर्याय निवडायचा आहे तुम्हाला. रक्त, आरक्त म्हणजे लाल आहे, आरक्त रक्त नसलेला, आरक्त म्हणजे आवेग आहे, आरक्त म्हणजे लंपट आहे. पिक्चर टाईप, हा पिक्चर टाईप, पिक्चर टाईप. तत्पूर्वी तुम्ही ज्या ज्या ग्रुपमध्ये असताल त्या त्या ग्रुपमध्ये चालू लेक्चरची लिंक नक्की शेअर करताल ही अपेक्षा.
ओकेच. आता राहुल दादा पुण्याला आल्यावर भेटा बरं का नक्की. वैशू काय म्हणती, माझी पण निघाली सर पोस्ट आपल्या क्लासमुळे. धन्यवाद वैशू, कॉंग्रॅच्युलेशन वैशू पहिल्यांदा तर. वैशू कुठली पोस्ट मिळाली? नाही, काल सुद्धा ग्रुप सीला जबरदस्त पोरांचे निकाल आहेत आपल्या, जबरदस्त एकशे एकवीस मिनिट लागलंय ओपनचं, तरी पोरं पास आहेत. एका तर वाघाने फोन केला, सर किती मार्काचा? सोळा मार्काचा लीड आहे मला. <laughs> चला चला चला, वैशूचं बी अभिनंदन करा रे, वैशूचं बी निघाले. अभिषेक सर इंदापूर, अरे वा पाहुणे, अभिषेक घाडगे पाहुणे, लय दिवसांनी आले पाहुणे. <laughs> चला एक नंबर म्हणायला लागले. आरक्त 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 म्हणजे नाही ना दादा, रक्त नसल्याला म्हणू नका. आ रक्त अशी फोड करायला लागलात काय तुम्ही? आ आचा अर्थ नाही असा नाही होत, बरोबर का नाही? असं नाही फोड होणार त्याचे. आरक्त म्हणजे लाल, ते गाल आरक्त झाले म्हणजे लाली, लाली चढली गालावर. आरक्तचा अर्थ लाल असतो, आवेग नसतो, लंपट नसतो, रक्त नसलेला तर कवाच नसतो. कार्यक्रम कळालं? पुढे सुत I am P, सुत I am P. तर दोन सुत आहेत आपल्याकडं. एक पहिल्या वेलांटी पहिल्या उकाराचा सूत आहे, एक दुसऱ्या उकाराचा सूत आहे. सूत म्हणजे मुलगा, सूत म्हणजे सारथी, सूत म्हणजे राजा, सूत म्हणजे शैली. तुम्हाला सूत या शब्दाचा समानार्थी पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, फक्त इकार आणि उकार ह्यांच्यामध्ये असलेल्या भेदामुळं अर्थात सुद्धा बदल होतोय. ठीक आहे, नमस्कार सर, लक्ष असू द्या. प्रतीक माऊ माऊली कायम लक्ष आहे, कायम लक्ष आहे. Thanks, तुमची पण निघेल <laughs> निघेल निघेल निघेल, सगळ्यांची निघणार. चला, बऱ्याच पोरांचं म्हणजे माझं माझं हे होत नाही ना कॉन्टॅक्ट, पण असं तुम्ही सांगितल्यावर पुण्याला आल्यावर आवर्जून येऊन भेटायचं बरं का, आवर्जून येऊन भेटा पुण्याला आल्यावर. पिक्चर टाईप तुमचं लाईव्हच करू यूट्यूबला एकदा. प्रत्येकाचा संघर्ष असतो, बरोबर का नाही? कलेक्टर झाल्यावरच त्याची कहाणी असते अशातला भाग नसतं का? शिपायाचा संघर्ष नसेल, शिपाई म्हणून जर निवड झाली, तलाठी म्हणून निवड झाली, संघर्ष नसतो. संघर्ष संघर्ष असतो, संघर्षाचं मोजमाप नसतं. दिल्लीत राहून अभ्यास करायला तुम्हाला पाहुण्या रावळ्याने का होईना तुम्हाला पैसे पुरवले का नाही? गरिबाच्या लेकराला कुठं तालुक्याला जायला मिळत नव्हतं, त्याच्या नशिबाला तलाठी होणं, त्याच्या नशिबाला मंत्रालय क्लर्क होणं कलेक्टरपेक्षा मोठं आहे.
चला, येस बॉस रमेश दादा गोंधळ करू नका. सुत, तनुज, आत्मज, नंदन. सुत म्हणजे मुलगा, पहिला उकार, पहिला उकार म्हणजे मुलगा. पण उकार दुसरा आहे ना, दुसरा उकार असेल तर त्याचा अर्थ असतो सारथी, नाहीतर त्याचा अर्थ असतो धागा. सुत, सुत उकार दुसरा आहे ना, दुसरा जर उकार असेल तर सारथी असेल, बरोबर ना. सुतपुत्र कर्णाला म्हणायचं हो का नाही? सुतपुत्र म्हणजे सारथ्याचा मुलगा, सूत म्हणजे धागा, दोरा म्हणतो ना, धागा. सूत चांगलं आहे बरं काय शर्टाचं, सूत चांगलं आहे ह्या कपड्याचं, ती सूत आहे. दुसरा ध्यानात येतंय का पोरांना? कार्यक्रम कळाला? कार्यक्रम कळाला? पहिला उकार, दुसरा उकार, फसतंय का नाही पोरग? हीच मार्केट सिली मिस्टेक, फक्त सिली मिस्टेक टाळा. पैकीच्या पैकी मार्केट मराठीत सिली मिस्टेक टाळायच्या त्या. चला पटकन. पैशाची भवानी नाव टाकतील, पैशाची भवानी नाव टाकतील. अतिशय उतावळेपणा, कमी किमतीच्या वस्तूसाठी वारेमाप खर्च करणे, जेथे मोठे शांत असतात तिथं छोट्यांचा बडेजाव असतो. अनेकांच्या वेगवेगळ्या विचाराने कोणत्याही दिलेल्या कामाची परा पक्का, बरोबर का नाही? चला, हम्म सगळ्यांचं व्यवस्थित लिहा. पैशाची भवानी नाव टाकतील, पिक्चर टाईप उत्तर द्या. विशाल शिंदे नमस्कार सर, पाहुण्याकडे लक्ष. अगं माय आंबेजोगाईकर विशाल मामा कायम लक्ष आहे, तुमचंच लक्ष राहू द्या. <laughs> चला चार नंबर. बर, जेथे मोठे शांत असतात तिथे छोट्यांचा बडेजाव असणे. बर चला, बर तीन नंबर काय? बर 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 सतीश मामा म्हणतात तीन नंबर आहे, बर असू द्या. समीर मामा म्हणतात चार नंबर, ओके. रमेश मामा बी म्हणले चार नंबर, बर. परंतु अनेकांच्या वेगवेगळ्या विचाराने कोणत्याही दिलेल्या कामाची पूर्ती वाट लागते. ह्याला काय म्हणतात माहितीये का? बारबाईची शेतीन काय लागेल हाती. <laughs> म्हणजे दहा जणांनी एकत्र येऊन जर काम केला, बारबाईचा कारभार सगळ्यांनीच कार्यक्रम केला एकत्र येऊन, कुठलं नीट. म्हणजे उदाहरण सांगताना काय सांगतो आम्ही की दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायत ग्रामसभा आहे, बापानी मस्तपैकी मोठी लट पॅन्ट आणली, आयुष्यात पहिल्यांदाच बाप पॅन्ट घालायला लागला, फक्त माप न कळल्यामुळं चार बोटं जास्त झाली. पोराला म्हणाला, हो रे माझी तेवढी चार बोटं कापकी पॅन्ट. पोरग म्हणलं आपल्याला टाइम नाही हो. बाप गेला पुरीकडे, पुरीला म्हणला ऐक किती दे तेवढे चार बोटं लांब झाली ग पॅन्ट कापकी. पोरगी म्हणले हो पप्पा मी का नाही आताच भांडी घासून बसले, दहा मिनिटं मला व्हॉट्सअप बघू द्या.
गेला बायकोकडं, बायकोला म्हणाला होय ग चार बोट पॅन्ट कापकी. बायको म्हणली स्वयंपाक करा, धुणं धुवा, पुन्हा तुमची पॅन्टी बी कापा. म्हातारं टेन्शनमध्ये आलं. म्हातारं थांबलं थांबलं म्हणला आपलंच आपल्याला बघावं लागतंय. म्हाताऱ्याने घेतली कात्रीन स्वतःच चार बोटं पॅन्ट कापली. थोड्या वेळाने पोराला वाईट वाटायला लागला, याला बापाने कधी नाही ते आपल्याला काम सांगितलंय. पोरग गेलो, घेतली पॅन्ट, त्यांनी चार बोटं कापली. पुरीला वाईट वाटायला लागलं, माय माझा बाप माझा बाप सोने सोने दिदे दिदे करीत होता, गेली तिने चार बोटं पॅन्ट कापली. बायको म्हणणाऱ्यांना पुन्हा वाटलं माय कुकवाचा धनी माझ्या, उद्या गावात मिरवायचा आहे गडी, मग मी नव्हतं असं म्हणायला पाहिजे. तिने जाऊन चार बोटं पॅन्ट कापली. दुसऱ्या दिवशी ग्रामसभेला बाबाने जेव्हा पॅन्ट घातली, आणली होती पॅन्ट, झाला होता बरमुडा. त्याला म्हणायचं अनेकांच्या वेगवेगळ्या ह्यांनी कुठल्याच कामाचा कार्यक्रम नीट होत नाही, कार्यक्रम वाजतोच. जेथे मोठे शांत असतात तेथे छोट्याने बडेजाव करायचं नाही. चहापेक्षा किटली गरम. कमी किमतीच्या वस्तूसाठी वारे माप. अरे पैशाची भवानी, भवानी म्हणजे देवी आणली, मूर्ती आणली, किती एका पैशाची, आणि त्याला नवटा तेल. अरे तिचे किती लागा काय कार्यक्रम. योग्य पर्याय आहे. अतिशय उतावीळपणा होत नाही. उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग, अतिशय उतावीळपणा. पर्याय क्रमांक दोन समर्पक योग्य उत्तर आहे. तर पी एस आय साठी बुक लिस्ट समीर मामा उद्या आपली प्रॉपर बुक लिस्ट तुमच्या समोर येऊन जाईल. हम्म प्रॉपर बुक लिस्ट टाकतो, ठीक आहे. चला, <laughs> मी भिकाऱ्याला पैसे दिले शिवाय जेवणही दिले. अधोरेखित शब्दाची जात ओळखा, शिवायला अधोरेखित केले. उभयान्वयी आहे, केवल प्रयोग आहे, शब्दयोगी आहे, क्रियाविशेषण आहे, पिक्चर टाईप द्या. चला काय म्हणते, आगाला घडा होता सर हे गुंडूचा. होय बरोबर बरोबर, धडा होता, तुम्हाला धडा होता, होय बरोबर बरोबर, पॉझिटिव्ह माझं बरोबर आलं. यस रमेश मामा एक नंबर. बर ठीक आहे. काय आहे, मी भिकाऱ्याला पैसे दिले शिवाय जेवणही दिलं. पिक्चर टाईप उभयान्वयी आहे. यस, मी भिकाऱ्याला पैसे दिले एक वाक्य, जेवण दिलं दुसरं वाक्य, जोडलं कुणी शिवायनी. योग्य उत्तर आहे उभयान्वयी. फक्त ह्याचा पोट प्रकार सांगा कोणता आहे, बरोबर ना, कोणता आहे? समुच्चय आहे, विकल्प आहे, न्यूनत्व आहे, परिणाम आहे, स्वरूप आहे, संकेत आहे, उद्देश आहे, कारण आहे. काय असतं तो? Yes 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 boss. आणि अन नि व आणखी शिवाय, आणि अन नि व आणखी शिवाय, हे कसलं आहे? समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे म्हणून अख्खच्या अख्ख वाक्याचा प्रकार कोणता सांगावा लागतो? हे वाक्य संयुक्त वाक्यामध्ये मोडतं.
समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाने जर जोडलेला असेल तर ते वाक्य केवल असू शकत नाही, ते वाक्य मिश्र असू शकत नाही, ते संयुक्त वाक्य असतं. पिक्चर क्लिअर, गाडी फास्ट. धन्यवाद धन्यवाद शैलेश दादा. चला चला चला, धन्यवाद धन्यवाद शंकर मामा, धन्यवाद हो. तद्भव शब्द ओळखा. कवी, पुत्र, धर्म, दूध. Picture type, picture type. बर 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 सर, आज भेटला सरांचा लाईव्ह क्लास, धन्यवाद. चला बरोबर नीटनेटकं बघा. तत्सम तद्भव दिशी असे तीन शब्दाचा प्रकार आहेत. तत्सम म्हणजे कोणता असतात? तत् अधिक सम, संस्कृतमधनं मराठीमध्ये जसेच्या तसे आलेले शब्द म्हणजे काय असतात? कवी, मधु, गुरु, पिता, पुत्र, कन्या, वृक्ष, पुरुष, धर्म, पुष्प, जल, ग्रंथ, पृथ्वी, भूगोल, विद्वान, भगवान, परंतु यद्यपि यथामती नदी. यादीच पाठ. तद्भव म्हणजे संस्कृत शब्दात थोडा बदल होतोय. कसा बदल होतोय? ते म्हणतोय चक्र, आपण म्हणायचं चाक. क ला च हाय, क ला क हाय, र गायब आहे. त्यांनी म्हणायचं कर्ण, आपण म्हणायचं कान. क ला क आहे, न नळाचा बाणाचा झाला, र गायब आहे. मग त्यांनी म्हणायचं दुग्ध, आपण म्हणायचं दूध. परंतु हा तद्भव शब्द आहे. चला पुढे. काही पक्षीच उडू शकतात. हम्म या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. काही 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 पक्षीच उडू शकतात. काय आहे काही? धन्यवाद दीपाताई. यस, काही पक्षीच उडू शकतात. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. संख्यावाचक विशेषण आहे, कालवाचक ही आहे, अनिश्चित संख्यावाचक विशेषण आहे, सार्वनामिक विशेषण आहे. प्रश्न परीक्षेतच असा दिलेला आहे बरं का, बोधले सरचा नाही. परीक्षेतच प्रश्न देताना त्यांनी असा दिलेला आहे.
व्यवस्थित द्या, व्यवस्थित व्यवस्थित. Yes boss, yes yes. बरोबर, नीट नीट बघा. उडणारं कोण येतं? पक्षी. पक्षी किती येतं? काही येतं. काही म्हणजे संख्याच आहे, संख्याच आहे, पण अशी संख्या आहे जी निश्चित नाहीये, म्हणजे कशी आहे? अनिश्चित आहे. गाडी पटकन पुढे घेऊन जातो. चला, अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य पर्यायातनं तुम्हाला निवडायचं आहे. काळ कोणता पाहिजे? वर्तमान काळ. त्याच्यात प्रकार कुठला पाहिजे? चालू असलेला. म्हणजे कसला पाहिजे? अपूर्ण असलेला. चालू म्हणजेच काय? अपूर्ण आहे. ठीक आहे, चला. मी सहजपणे लंगडी खेळत असे, मी सहजपणे लंगडी खेळत असते, मी सहजपणे लंगडी खेळत आहे, मी सहजपणे लंगडी खेळते. हम्म सर तुमचे लेक्चर ऑनलाईन कधी असतात यूट्यूबला? महेश दादा फिक्स नाही, पण यूट्यूबला लेक्चर सकाळी साधारणतः अकरा वाजता असतं, नाहीतर दुपारी तीन वाजता असतं. ह्या दोन टायमिंगला आहे, अकरा ए एम किंवा तीन पी एम. मी सहजपणे लंगडी खेळत, बघा आता एक साधं सोपं सांगतो तुम्हाला. बघा पोरांनो, पूर्ण जर काय येऊ द्यायचा असेल तर क्रियापदामधलं धातू साधित प्रत्यय असते. खात, जेवत, बसत, उठत, जात, येत, त प्रत्यय धातू साधित पाहिजे. हा, आणि मग काय म्हणतोय? वर्तमान काळ पाहिजे. वर्तमान काळ पाहिजे म्हणजे काय पाहिजे त्याला? वर्तमान काळ पाहिजे याचा अर्थ क्रियापद त्याला आहेच घ्यावं लागतंय, त आहे ही रचना असणं गरजेचं आहे. इथं म्हणतोय खेळत असे, असे म्हणजे भूतकाळ, आणि ती बी रीती भूतकाळ, तू कट झाला. खेळत असते, इथं सुद्धा काय आहे? असते. असते म्हणजे पुन्हा कार्यक्रम तीच आहे, असते, असतो, असतात, ही रीतिवर्तमान काळाचा कार्यक्रम आहे. खेळत आहे हो का, आपली रचना सापडलेली आहे. पर्याय क्रमांक तीन मध्ये योग्य आहे. गाडी पुढे जात आहे. अल्प प्राण व्यंजन कोणते? पिक्चर टाईप द्या. सर फक्त रेकॉर्ड बॅच करायची आहे पोलीस भरतीची, इथं मेसेज करा. तनकन बॅच येते आणि प्रत्येक बॅच ही तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेडचा अर्थ आहे ॲज your wish, तुमच्या मनाने लाईव्हला थांबायचं का रेकॉर्डमधनं पूर्ण करायचं, दोन्ही तुम्हाला उपलब्ध असतात पर्याय. ठीक आहे. क ग च ज कसले विचारलेत? अल्पप्राण विचारते ती तुम्हाला. अल्पप्राण, अल्पप्राण दुसरा त्याला शब्दप्रयोग आणखीन काय येऊ शकतो? महाप्राण. जर तो अल्पप्राण आहे याचा अर्थ महाप्राण नाही, महाप्राण आहे याचा अर्थ अल्पप्राण नाही. मग महाप्राण कुणाला म्हणायचं? असं व्यंजन ज्याच्यामध्ये ह ची छटा आहे. ह ची छटा आहे म्हणजे कशी?
क क मध्ये ह जर मिसळलं असतं तर ख हा महाप्राण झाला. ग ग मध्ये ह मिसळलं असतं तर घ हा महाप्राण झाला असता, बरोबर का नाही? मग उघड आहे, क न गच असणार आहेत. छ हित ह आहे, झ हित ह आहे, थ ह आहे, ध ह आहे, फ भ दोन्हीच ह आहे, उरलेले तिन्ही महाप्राण आहेत. आणि क ग हे काय झालं, कोण आहे ती अल्पप्राण आहेत. कार्यक्रम कळालेला आहे. हॅपी बर्थडे प्रतीक्षा, धन्यवाद धन्यवाद प्रतीक्षाताई. <clears throat> ओकेच, कार्यक्रम पुढे. शुद्ध शब्द ओळखा, व्यवस्थित ओळखा, मी वाचणार नाही. व्यवस्थित ओळखा, मी वाचणार नाही. वाचलं की तुम्हाला लक्षात येतंय. पिक्चर टाईपच आलं पाहिजे उत्तर. हम्म मस्त मस्त मस्त. हा, picture type picture type picture type. व्यवस्थित उत्तर द्या आणि फास्ट उत्तर द्या. हम्म शिवकन्या अ येतो, राईट, बरोबर बरोबर शिवकन्या. स्मृती चार म्हणती, निकिता तीन म्हणते. बर, असू द्या असू द्या. म्हणून तर म्हणलं I am P घ्या, त्याला I am P म्हणा. शुद्ध शब्दाला हा पडलेला आहे. दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका, दोन हजार तेवीस मध्ये पेपर झाले. ऍक्च्युली हा प्रश्न पडलेला होता, व्यवस्थित घ्या. बघा तीन दोन तीन दोन. पोरांनो चतुर्भुज बनत असताना उघड आहे चतुर्भुज, चतुर्भुज. इकडे बघा रे सगळेजण, गरव असा शब्द असतो. गर्व, ग नंतर र चा उच्चार आहे, मग व चा उच्चार आहे. र चा उच्चार जिथं असतो रफार त्याच्या पुढील अक्षरावर असतो, ती पुढच्या त्या बोकांडी बसत, बरोबर का नाही? मग चतुर्भुज, चतुर्भुज, र हितय रफार आपोआप भवर असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार उडाला. आता फक्त काय की साय व्याल उकार कोणता, चतुचा बी पाहिलाच भूचा बी पाहिलाच, चतुर्भुज पर्याय क्रमांक एकच बरोबर होत. धन्यवाद निलेश मामा, धन्यवाद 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 किरण दादा. ध्यानात आलं. गाडी पुढे. तुला नोकरी मिळाली हे चांगले झाले, या वाक्यातलं प्रधान वाक्य ओळखा. तुला नोकरी मिळाली हे चांगले झाले, या वाक्यातलं प्रधान वाक्य ओळखा, व्यवस्थित ओळखा. प्रधान वाक्य ओळखा याचा अर्थ असा आहे हे वाक्य मिश्र वाक्य आहे, ध्यानात ठेवा. हे ह्या वाक्याचा प्रकार काय आहे? मिश्र वाक्य. हे केवळ वाक्य नाहीये, हे केवळ संयुक्त वाक्य नाहीये. तुला नोकरी मिळाली हे चांगले झाले, या वाक्यात दोन विधान आहेत, ती एक प्रधान आहे एक गौण आहे. कोणतं योग्य वाटतंय बघा.
हा, नोकरी मिळाली हे चांगले झाले, तुला नोकरी मिळाली झाले. व्यवस्थित द्या उत्तर, व्यवस्थित द्या. ठीक आहे. हुडका मागच्या प्रश्नपत्रिकेतले ही प्रश्न, तुम्ही दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस मध्ये पेपर झाला, उत्तर उद्या द्या. बाबा तीन, तुला नोकरी मिळाली. तुम्हाला खरं वाटतंय का ही? तुम्हाला खरं वाटतंय का तुला नोकरी मिळाली? कोणतंही पुस्तक काढा, नोट्स काढा, हे जो उत्तर मला उद्या सांगा. हम्म हे जो उत्तर मला उद्या सांगा. गाडी पुढे जात आहे. हे पोरांनो, बॅचचा एकदा बघून घ्या. पोलीस भरती दोन हजार चोवीस, अनलिमिटेड व्ह्यूज, तीन महिने कालावधी, स्वरूप आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. याचा अर्थ लाईव्ह पण आहे, अख्खीच्या अख्खी बॅच रेकॉर्ड पण आहे. तर मी एका दिवसात अख्खी बॅच संपवायला म्हणलं तर मला उपलब्ध आहेत का व्हिडिओ? सगळे व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध आहेत, ए टू झेड व्हिडिओ. पण सर मला लाईव्हला माझ्या इथे लाईव्हसुद्धा चालू आहे, लाईव्हमध्ये हजर राहा. काय काय असणार बॅचमध्ये? जवळजवळ व्याकरणाचेच नव्वद प्लस व्हिडिओ आहेत, त्याच पद्धतीनं व्होकॅब्युलरीचे चाळीस प्लस व्हिडिओ आहेत, त्याच पद्धतीनं सगळ्या नोट्स पी डी एफ स्वरूपात तुम्हाला मिळा मिळाल्या मिळतात. त्याचबरोबर बॅचमध्ये काय काय आहे, कसं कसं आहे ते सांगतो एकदा. ह्याच बॅचमध्ये पोरांनो तुम्हाला ही जी बॅच आहे तुम्ही घेताय ती ही बॅच आहे, याच्यातच तुम्हाला शब्दसंग्रहाची जी स्पेशल बॅच होती बरं का, जी जी पाचशे पाचशे रुपये काहीतरी फी आहे तिची, ठीक आहे, ती बॅच अख्खीची अख्खी ह्याच्यात इनबिल्ट करून दिलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही मध्यंतरी तलाठीच्या वेळेस जे प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या होत्या, लाईव्ह सेशन घेतले होते प्रश्नपत्रिकेंचे, की बाबा त्याला आम्ही सराव प्रश्नसंच विश्लेषण असं नाव दिलेलं होतं, स्पेशल बॅच होती, ती बॅच ह्याच्यात इनबिल्ट करून दिलेली आहे तुम्हाला, म्हणजे सगळंच ह्याच्यात तुम्हाला बसवून दिलेलं आहे. आणि काल आपला वाढदिवसानिमित्त जी ऑफर आलेली होती ती ऑफरमध्ये ही बॅच तुम्हाला मिळते. नऊशे नव्याण्णवची बॅच आहे, काय बाकीचं काही करीत बसायचं नाही, फक्त जायचं आहे डायरेक्ट ह्या नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला ही येऊन जाईल. व्हॉट्सअप केल्याबरोबर लिंक येते, डायरेक्ट लिंकला क्लिक करा, बाय नाव करा, विषय संपला. नसेल गुगल प्ले स्टोअरला जावा, माझं नाव टाका, हे सिम्बॉल असणारे दोन ॲप्लिकेशन येतील. जे ॲप्लिकेशन सर्वसाधारणपणे बत्तीस एम बी प्लस असेल ते तुम्हाला डाउनलोड करायचे. बत्तीस एम बी प्लस, त्याची साईज बदलत जाते, सोळा एम बीचं घ्यायचं नाही, ही डोक्यात ठेवा, ठीक आहे. तिथं तुम्हाला दोन ऑप्शन येतील, एक बाय नाव म्हणलं की डायरेक्ट पेमेंट करून टाका, पण बाय नाव नसेल, I am interested जर आलं तर लक्षात ठेवा, I am इंटरेस्टेडला क्लिक केलं तर तुमच्या लिंक पेमेंटची लिंक डायरेक्ट व्हॉट्सअपला जाते, तिथनं तुम्ही पेमेंट करा. आणि काहीच मेळ बसाना गेला, पेमेंट होईना गेलं, पेमेंटला प्रॉब्लेम यायला लागले तर ह्या नंबरला मला फोन करा किंवा मेसेज टाका, रिप्लाय येतील, ठीक आहे. तुमचा बर्थडे आहे का आज? सॉरी सर मी विसरली. <laughs> असू दे असू दे, शालू शालूने लय भारी गाणं म्हणलंय रे बाबा. <laughs> <laughs> अख्ख्या महाराष्ट्रात असा सुटला वारा, अनंत कौतुकाच्या बरसाव्यात धारा. धन्यवाद धन्यवाद गे शालूताई, तुमचे कर्तृत्व असे चमकावे जणू. धन्यवाद धन्यवाद शालिनीताई, खूप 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 मनापासून आभार आहे. ठीक आहे पोरांनो, आहे का पुढे काय नाही? आहे पोरांनो, ही बी व्हिडिओ बघून घ्या बरं का. प्रयोगाचा व्हिडिओ बघा, व्होकॅबलरीचा व्हिडिओ बघा, लय टाईट येतं, लय टाईट. व्होकॅबलरी बॅच करा नका करा, हे सगळं यूट्यूबला जेवढं दिसतंय तेवढं सगळं बघून घ्या, लय फायदा होईल. ठीक आहे. हॅपी बर्थडे सर आमचे सर नाही कृष्णा मामा, आमचंच आयुष्य तुम्हाला लागू द्या, तुम्हाला नोकरी लागू द्या. तर क्लास क्लासचं लोकेशन कुठे आहे सर आपलं? पुण्यात घेतो, पुण्यात. ऑफलाईन बॅचेस नाही, ऑनलाईन फक्त जे आहे ते ऑनलाईनच आहे. पुण्यात आलं तर कधीही कॉल करा, भेटायचं शंभर टक्के भेटूया. फक्त फोन करून येत चला, म्हणजे आपलं आपलं शेड्यूल हे असतंय. ठीक आहे, थांबू, भेटू उद्याच्या सेशनमध्ये. तब तक के लिए बाय बाय. पुन्हा एकदा सांगतो, संध्याकाळी अकरापर्यंतच कार्यक्रम आहे, ओनली अकरा पी एमपर्यंत. पटापटा पटापटा जॉईन करा. बाय बाय. धन्यवाद विवेक, धन्यवाद धन्यवाद. ऐ ऐ महाराज, सर्वांचं मनापासून आभार.